नमस्कार, मी ज्योती आपल्या JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण थंडीमध्ये केले जाणारे लाडू करणार आहोत, म्हणजे डिंक, मेथी, खारीक आणि खोबऱ्याचे लाडू आपण अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि ह्या थंडीमध्ये कफ, सर्दी किंवा सांधेदुखी, अंगदुखी असे आजार होतात आणि वयस्कर मंडळींना आपल्या घरामध्ये जर असतील तर ह्याचा त्यांना भयंकर असा त्रास होतो. आणि नुकतीच जर कोणी बाळंतीण झालेली महिला असेल तर त्यांना देखील हे लाडू अतिशय फायदेशीर असतात, कारण हे लाडू थंडीमध्ये आपल्या शरीराला ऊर्जा देतात. तर त्याचबरोबर ह्यामध्ये वापरले जाणारे मेथी, डिंक आणि खारीक खोबरे तर हे घटक आपल्या शरीराला खूप असा फायदा करतात. तर चला आता आपण हे लाडू बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पाव किलो सुकं खोबरं आणि पाव किलो खारीक पावडर घेतलेली आहे, म्हणजे 250 ग्रॅम घेतलेली आहे. आणि ही जी वाटी आहे जी प्रत्येक घरामध्ये असते तर ती 100 ग्रॅमची वाटी आहे. तर अडीच वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अडीच वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर गूळ घेतलेला आहे मी 200 ग्राम, म्हणजे ह्या वाटीने मोजायचं झालं तर 2 वाट्या मी गूळ घेतलेला आहे. तर ह्या सर्व साहित्यांचं वजनी आणि वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता मी गव्हाचं पीठ इथे 1.5 वाटी म्हणजे 150 ग्राम घेतलेलं आहे. काजू मी इथे 50 ग्रॅम, बदाम 50 ग्रॅम, dink 100 ग्रॅम घेतलेला आहे, अळीव मी 25 ग्रॅम घेतलेले आहे आणि मेथी जे घेतलेली आहे मी ती 50 ग्रॅम घेतलेली आहे. म्हणजे मेथी, काजू आणि बदाम ह्यांचं मी प्रमाण सारखं घेतलेलं आहे आणि फक्त अळीव इथे कमी घेतलेले आहेत कारण हे भरपूर उष्ण असतात आणि त्याचबरोबर dink घेतलेला आहे तर डिंकाचं प्रमाण जास्त आहे. खसखस मी इथे एक मोठा चमचा घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा मी सुंठ पावडर घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आहे आणि हे पिस्त्याचे काप मी गार्निशिंगसाठी घेतलेला आहे. पाव किलो मी इथे तूप घेतलेलं आहे म्हणजे 250 ग्रॅम. तर हे सर्व तूप मी ह्या लाडूसाठी वापरणार आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आम्ही इथे कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये मेथी घालायची आहे आणि मेथी फक्त आपल्याला हलकीशी गरम करायची आहे. मेथी जास्त आपल्याला अगदी कडकडीत भाजायची नाही आहे, नाहीतर मग हिचा कडूपणा ह्या लाडूमध्ये उतरू शकतो. तर आज आपण मेथीची पावडर तुपामध्ये किंवा दुधामध्ये अजिबात भिजवणार नाही आहे. तर अगदी मेथीची आपण मिक्सरवर फक्त पावडर दळून घेणार आहोत आणि ही पावडर आपण ह्या लाडूमध्ये वापरणार आहोत. आता इथे आपली मेथी छान अशी गरम झालेली आहे. हाताने आपण हिला असं पाहायचं आहे तर आपल्या हाताला जेवढी गरमी सोसवते आहे मेथीची तेवढीच आपल्याला ही मेथी गरम करायची आहे. आता मेथी एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करून मग हे मिक्सरमध्ये फिरवून याची छान अशी बारीक पावडर करायची आहे. आता कढईमध्ये मी फक्त अगोदर बदाम भाजून घेणार आहे आणि नंतर मग यामध्ये तूप घालणार आहे. तर फक्त हलकेसे बदाम छान रंगावर आले की आपण ह्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि अगदी चांगलं ह्याला सोनेरी अगदी छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान कुरकुरीत होतात. आता ह्या बदाम छान भाजत आले की मी ह्यामध्येच काजू देखील भाजून घेणार आहे. तर काजू भाजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून काजू मी नंतर भाजणार आहे.
आणि हे दोन्ही जे सुकामेवा आहे तो मी एकत्रच भाजणार आहे. तुम्हाला जर वेगळा कोणता सुकामेवा ह्यामध्ये घालायचा असेल, जसं की अक्रोड वगैरे घालायचं असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. मी फक्त इथे काजू आणि बदामच घेतलेले आहेत. आता छान आपले हे काजू बदामसुद्धा छान सोनेरी झालेले आहेत. आपण हे काढून घेऊयात आणि एका ताटामध्ये हे थंड करायला ठेवूयात. आता यामध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, यामध्ये मी खोबरं अगदी छान तांबूस रंगावर भाजून घेणार आहे. हे सर्व जिन्नस मी अगदी चांगले भाजून घेणार आहे. यामुळे हे लाडू अगदी 1.5 ते 2 महिनेसुद्धा टिकायला छान मदत होते. तर ह्यामध्ये मी कोणताही जिन्नस असा कच्चा ठेवणार नाही आहे, त्यामुळे अगदी मंद गॅसवर आपल्याला सगळे हे जिन्नस आहेत म्हणजे जेवढं पदार्थ घेतलेले आहे तेवढे छान असे सोनेरी रंगावर मी भाजून घेणार आहे. म्हणजे चांगले असे खरपूस म्हणजे चांगले अगदी खमंग हे मी सर्व जिन्नस भाजून घेणार आहे. आता हे खोबरं भाजताना देखील आपल्याला अर्धा चमचा ह्यामध्ये तूप घालायचं आहे आणि चांगलं असं परतून घेत आपल्याला हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि सतत ह्याला परतत राहायचं आहे, नाहीतर मग हे खाली लागू शकतं, कारण ह्यामध्ये सुद्धा तेल असतं आणि आपण वरून सुद्धा ह्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता पाहू शकता खोबऱ्याचा रंग बराचसा बदललेला आहे, छान हे गुलाबी झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया एका ताटामध्ये आणि हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी खारकेची पावडर देखील घेणार आहे आणि ही देखील अगदी चांगली भाजून घेणार आहे. खारकेची पावडर पटकन ही खाली लागू शकते, कारण ही थोडीशी चिकट देखील असते आणि गोडसर असते, तर त्यामुळे सतत आपल्याला ही परतत अशी छान खमंग भाजून घ्यायची आहे. आणि भाजताना ह्यामध्ये सुद्धा मी 1 चमचा तूप घालायचं आहे आणि सतत अशी परतत राहायची आहे. ही खारकेची पावडर मी घरीच केलेली आहे, ह्याचासुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तो देखील पाहू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर खारकेची पावडर आहे ही विकतची सुद्धा बाजारामध्ये मिळते, परंतु त्यामधलं कधी कधी सत्व देखील काढलं जातं. तर आपल्या डोळ्यासमोर अगदी स्वच्छ पद्धतीने ही खारकीची पावडर घरीच केली तर त्यामुळे मी ही पावडर घरीच बनवलेली आहे. तर खारीक आपली भाजून झालेली आहे, आता ही काढून घ्यायची आहे आणि ह्यामध्येच मी जी हळीम घेतलेली आहे म्हणजे अळीव घेतलेली आहे ती देखील भाजणार आहे. अळीव आपल्याला जास्त भाजायची नाही, नाही तर ही पटकन खाली लागू शकते. आता पुन्हा या कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे आणि जे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते देखील भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मी इथे बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे, म्हणजे लाडू अगदी शेवटपर्यंत अजिबात हे मिश्रण कोरडं न होता तर हे अगदी शेवटपर्यंत हे लाडू वळता येतील. तर अगदी आणि हे लाडू आपले अगदी छान असे मऊसूद देखील होतात हे जे गव्हाचं पीठ आहे ते मिसळल्यामुळे यामध्ये. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, परंतु ह्याचं प्रमाण मी सर्व जिन्नसच्या अगदी थोडंसं घेतलेलं आहे. म्हणजे हे लाडू आपण 1 ते 1.25 किलोच्या प्रमाणात करणार आहोत, तर त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ अगदी थोडंसं घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ आपल्याला भाजायला थोडंसं जास्तीचा वेळ लागतो, तर थोडं थोडं तूप घालून अगदी खमंग आपल्याला हे गव्हाचं पीठ छान याचा रंग बदलेस्तोवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो ह्या लाडूमध्ये अजिबात राहता कामा नये. तर अगदी छान गुलाबी रंगावर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्याचा पूर्ण असा रंग बदललेला आहे आणि छान याचा सुगंध देखील येतो आहे. आता ह्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. तर मी थोडंसं हे गव्हाचं पीठ बाजूला करून घेणार आहे आणि ह्यामध्येच मी खसखस देखील भाजून घेणार आहे. आता थोडंसं यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला आणि तुपावर चांगली खसखस आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, कारण ही खसखस भाजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. परंतु जर आपण खसखस अशीच जर भाजायला गेलो तर पूर्ण कढईला चिकटू शकते, तर त्यामुळे मी ही खसखस गव्हाच्या पिठामध्येच भाजणार आहे. फक्त 2 मिनिटं आपल्याला ही खसखस छान भाजून घ्यायची आहे. आता खसखस देखील भाजून झालेली आहे आणि आपलं गव्हाचं पीठ देखील भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. छान याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि अगदी आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ भाजायला मला जवळजवळ 20 ते 25 मिनिटं लागलेली आहेत. तर गव्हाचं पीठ भाजणं अतिशय महत्त्वाचं आहे, ह्यामुळे आपले लाडू खूप दिवस टिकतात. सर्व जिन्नस मी भरपूर वेळ इथे मंद गॅसवर अतिशय सावकाश भाजलेले आहेत. आता आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊयात. आता ह्या कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तूप घ्यायचं आहे. तर तूप गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला dink तळून घ्यायचा आहे. संपूर्ण जो आपण dink घेतलेला आहे तो तळून घेणार आहोत, परंतु dink आपल्याला थोडा थोडा ह्यामध्ये घालून छान तळून घ्यायचा आहे, अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत. आणि dink तळताना कधीही तूप अगदी छान आपल्याला कडकडीत गरम करायचं आणि मगच तूप ह्यामध्ये चांगला तळून घ्यायचा. अगदी आपलं तूप थंड असेल किंवा कोमट जरी असेल तरी हा dink फुलला जात नाही, त्यामुळे तूप अतिशय चांगलं गरम करून मगच हा dink अगदी थोडासा वेळच लागतो dink फुलवायला. तो फक्त 2 मिनिटात आपला dink छान तळून होतो. पाहू शकता मी टाकल्या टाकल्या हा dink छान फुललेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि सर्व dink अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे. हा dink एखाद्या झाऱ्याच्या मदतीने आपल्याला काढायचा काय आहे, कारण आपण यामध्ये भरपूर असं तूप घातलेलं आहे. आता राहिलेला डिंकसुद्धा मी अशाच पद्धतीने ह्यामध्ये तळून घेणार आहे. आणि dink अजिबात आपल्याला हा तळताना सावकाश तळायचा आहे, कारण हा dink कधी कधी आतपर्यंत तळायला पाहिजे, नाहीतर मग हा कच्चा राहिला तर मग आपल्या दाताला इजा होऊ शकते. त्यामुळे dink आपल्याला अतिशय काळजीपूर्वक तळावा लागतो. पाहू शकता dink आपला छान असं तळला गेलेला आहे आणि dink तळायला थोडंसं जास्तीचं तूप लागतं आणि डिंकाचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर dink मी ते सर्व जो 100 ग्राम घेतला होता तो संपूर्ण तळून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पुन्हा 1 चमचा तूप घालायचा आहे आणि जो मी गूळ घेतलेला आहे हा मी यामध्ये घालणार आहे आणि विरघळवून घेणार आहे. फक्त ह्यामध्ये गुळाचा पाक वगैरे मी अजिबात बनवणार नाही आहे. तर फक्त आपल्याला गूळ वितळेल एवढंच आपल्याला हे गूळ गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे.
ह्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, कारण आपल्याला हे लाडू टिकवायचे आहे. तर पाणी घातलं ह्यामध्ये तर लाडू आपल्या अजिबात ह्यामध्ये टिकणार नाही आहेत, म्हणजे लाडूला फंगस लागू शकते. तर त्यामुळे कुठेही कोणत्याही पदार्थामध्ये यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तो गूळ असाच आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण अतिशय कढई गरम आहे, त्यामुळे गूळ आपोआप वितळला जातो. फक्त असं हे सतत असं ढवळत राहायचं. पाहू शकता गूळ छान आपला वितळलेला आहे. आता आपण इथे जो खारीक, खोबरं, हळीव आणि काजू बदाम तळून घेतले होते, म्हणजे भाजून घेतले होते, हे मिक्सरमध्ये घालून याची छान पावडर करायची आहे. अशी पावडर केल्यामुळे आपले लाडू बांधायला छान मदत होते. आता अगदी छान मी याची पावडर केलेली आहे बारीक अशी. आता जे राहिलेले जिन्नस आहे ते देखील मी अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. पाहू शकता छान आपले हे मिश्रण चांगलं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हा जो मी तळलेला डिंक आहे तो सुद्धा मी ह्या मिक्सरमध्ये घालून चांगला फिरवून घेणार आहे. यामुळे काय होतं, आपण जे ह्यामध्ये घातलेलं तूप आहे ते ह्यामध्ये छान रिलीज होतं आणि आपले लाडू बांधायला मदत होते. आता ही मी मेथीची पावडर करून घेतली होती तर ही घालणार आहे. सुंठ पावडर आहे ती देखील घालणार आहे आणि मी इथे जे गव्हाचं पीठ भाजून ठेवलं होतं ते देखील ह्यामध्ये घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे. ह्यामध्ये जो मी गूळ इथे मेल्ट करून घेतला होता तो ह्यामध्ये ओतून घेणार आहे. गूळ आपला अजूनही थोडासा गरम आहे, तर गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण पटापट असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आणि आपण जी ह्या पदार्थांची पावडर करून घेतली होती ती चांगली एकजीव करून घ्यायची आहे. आता अगदी शेवटी मी जे जायफळ घेतलं होतं ते थोडंसं ह्यामध्ये किसणार आहे, कारण आपण ह्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथे वेलची पावडर अजिबात घातलेली नाही आहे. तर थोडंसं इथे जायफळ ह्यामध्ये किसून घालायचं आहे. आता पुन्हा हे एकजीव करायचं आहे. हातानेच मिश्रण हे संपूर्ण एकजीव करायचं आहे, कारण जो आपण ह्यामध्ये गूळ घातला होता तर थोडासा कोमट झालेला आहे. तर आता आपल्याला हाताला गरमी सोसवते आहे. तर आता आपण हे लाडू बांधायला सुरुवात करूया, कारण हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यावर लाडू बांधायचे नाही आहे. थोडंसं हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे अतिशय सहजरित्या आपल्याला हे लाडू बांधता येतात आणि मिश्रण शेवटपर्यंत अजिबात कोरडं होत नाही. तर ह्या छोटे छोटे टिप्स आहेत, मी ह्या संपूर्ण तुम्हाला ह्या लाडू बनवताना दिलेल्या आहे, तर ह्या लक्षात ठेवा आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू पटापट तयार करून घ्या. आता लाडूचं थोडंसं साहित्य घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू जास्त मोठे बांधायचे नाही, कारण आपल्याला हे लाडू छोटेच बांधायचे असतात, कारण हे लाडू थोडेसे कडू असतात, तर त्यामुळे आपण एक मोठा लाडू खाऊ शकत नाही, त्यामुळे छोटे छोटे हे लाडू बांधून घ्यायचे. आता वरून मी सजावटीसाठी थोडेसे पिस्त्याचे काप लावणार आहे आणि सर्व लाडू मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे.
अतिशय पटापट होतात हे लाडू. तर तुम्ही ह्या लाडूंची ऑर्डर जरी घेणार असाल, म्हणजे बिझनेस जरी करणार असेल तर अशा पद्धतीने एकदा हे लाडू बनवून पहा. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी हे लाडू तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर दुसरा सुद्धा लाडू आपण अशाच पद्धतीने हा वळवून घेऊयात आणि अगदी सहज होतो आहे. पाहू शकता तुम्ही, सहज बांधला जात आहे हा लाडू. आता वरून थोडेसे पिस्त्याचे काप लावायचे आहेत. मी हे गार्निशिंगसाठी केलेले आहेत. तर सर्व लाडू आपले बांधून झालेले आहेत. आता अगदी शेवटी आपण हा लाडू, हे मिश्रण थोडंसंच राहिलेलं आहे, तर अजिबात हे मिश्रण कोरडं वगैरे न होता शेवटचा लाडू देखील अगदी सहजरित्या बांधला जात आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये, हे पहा खूप सुंदर आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सर्व इथे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर 1.25 किलोच्या प्रमाणात माझे इथे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता खूप सुंदर आपण लाडू तयार केलेले आहेत. तर ह्यामध्ये जरी मी मेथी वापरली तरी पण हे लाडू अजिबात कडू झालेले नाही. तुम्ही सुद्धा हे लाडू अशाच पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ज्योती पटेकर किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.